तो दिवस होता तेवीस जून एकोणीसशे ऐंशीचा. दिल्लीच्या सफदरजंग फ्लाइंग क्लबचं एक टू सीटर विमान घिरट्या घालत वेगानं खाली कोसळलं आणि अशोका हॉटेलच्या मागे एका झाडावर जाऊन आदळलं. तुकड्या तुकड्यात विरखून गेलं. सफदरजंग भागात राहणारी लोक काही वेळात तिथं गोळा झाली आणि काही क्षणात तिथं ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडच्या गाड्याही दाखल झाल्या. विमान ज्या झाडावर पडलं होतं त्या झाडाच्या फांद्या कापून विमानातून दोन डेड बॉडीज बाहेर काढण्यात आल्या होत्या. त्यापैकी एक डेड बॉडी होती तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींचे सुपुत्र संजय गांधी यांची. त्यांच्यासोबत फ्लाइंग क्लबचे चीफ इन्स्ट्रक्टर सुभाष सक्सेना यांचीही डेड बॉडी सापडली होती. दरम्यान विमान अपघातानंतर संजय गांधींचा प्लेन क्रॅशमध्ये मृत्यू ही बातमी वाऱ्याच्या वेगानं भारतात पसरली, कारण तोवर लोकांना संजय गांधी हे गांधी घराण्याचे वारसदार होते ही गोष्ट माहिती झाली होती. इंदिरा गांधी यांच्या नंतर संजय गांधी हेच त्यांचे राजकीय वारसदार असतील याचीही लोकांना खात्री पटायला लागली होती. पण ती दुर्दैवी घटना घडली आणि सगळ्यांना धक्का बसला. बरं, त्यानंतर इंदिरा गांधी यांची हत्या, rajiv gandhi यांची केलेली हत्या यामुळे तर पुढं गांधी घराण्याची राजकारण आणि कौटुंबिक पातळीवर इतकी वाताहत झाली की आज तागायत ते दुःख गांधी समर्थकांच्या मनात सलतंय. हा, पण वरकरणी संजय गांधी यांचा मृत्यू म्हणजे विमान अपघात वाटत असला तरी त्यामागे काहीतरी षडयंत्र होतं असे दावे आजवर अनेकांनी केलेत. अनेकांनी ते नाकारले सुद्धा आहेत. संजय गांधींना अपघातातच मरण आलं असंही बरेच जण मत व्यक्त करतात. पण आज तागायत संजय गांधी यांच्या मृत्यूची कॉन्स्पिरन्सी चर्चेचा विषय आहे. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे एकोणीसशे सहासष्टला तत्कालीन प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्रींच्या निधनानंतर काही काळ गुलजारी लाल नंदा यांनी पंतप्रधान पदाचा कार्यभार सांभाळला आणि पुढे त्यांच्यानंतर इंदिरा गांधी नावाचं धोरणी वादळ भारतीय राजकारणात घोंगावू लागलं. एका वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनुसार इंदिरा गांधींनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हा संजय गांधी इंग्लंडमध्ये शिक्षण घेत होते. देशाचं नेतृत्व आपल्या आईकडे आल्याचं समजताच त्यांनी इंग्लंडला रामराम ठोकला आणि ते भारतात परतले आणि त्यांनी सक्रिय राजकारणाकडे आपला मोर्चा वळवला. काही वर्षातच आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून संजय गांधींनीही पक्षात भक्कम स्थान निर्माण केलं. त्यावेळी संजय गांधींकडे कोणतंही पद नव्हतं, पण कित्येक राज्यांचे मंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार संजय गांधींच्या इशाऱ्यावर चालायचे. काँग्रेस पक्ष त्यांच्याकडे भावी पंतप्रधान म्हणून बघत होता. इंदिरा गांधी सुद्धा आपला उत्तराधिकारी म्हणून संजय गांधींना तयार करत होत्या. असं म्हणतात संजय गांधींना स्पोर्ट्स कार आणि विमानांमध्ये भयंकर रुची होती. सध्या मारुती सुझुकी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कंपनीची वीट कधी काळी मारुती लिमिटेड या नावानं संजय गांधी यांच्या पुढाकारातच रोवली गेली होती.
त्या मारुती लिमिटेडने गुडगाव शहराला वेगळं रूप दिलं होतं. त्याशिवाय एकोणीसशे शहात्तर साली संजय गांधींना पायलटचं लायसन्स देखील मिळालं होतं. संजय गांधी विमानाला एखाद्या गाडीप्रमाणे चालवायचे. जी जी लोकं त्यांच्यासोबत विमानात बसायची ती पुन्हा कधीही त्यांच्यासोबत विमानात बसायला जायची नाहीत, कारण संजय गांधींसोबत विमानात बसणं म्हणजे मृत्यूशी सामना अशी त्यांच्या मनात भीती बसली होती. त्यांच्या त्या वेगवान विमान उड्डाणाबद्दल अनेक तक्रारी इंदिरा गांधींकडे यायच्या. इंदिरा गांधी त्यांच्या परीने संजय गांधी यांची समजूत देखील काढायच्या. पण विमान हातात आल्यावर संजय गांधींना वेगाशिवाय इतर कशाचंच भान राहायचं नाही असं त्यांचे जुने सहकारी सांगतात. पुढं जाऊन तो वेगच त्यांच्या मृत्यूचं कारण बनला असंही म्हटलं जातं. पण फक्त वेगच कारणीभूत होता का? आजही संजय गांधींच्या मृत्यूबद्दल संशय का उपस्थित केला जातो, जरा डीपमध्ये समजावून घेऊ. बीबीसी या प्रसिद्ध वृत्तसंस्थेनं प्रकाशित केलेल्या बातमीनुसार तेवीस जून एकोणीसशे ऐंशीच्या सकाळी संजय गांधी त्यांची कार घेऊन घराबाहेर पडले. नेहमीप्रमाणे त्यांनी कार सफदरजंगच्या फ्लाइंग क्लबकडे वळवली. फ्लाइंग क्लबमध्ये नव्यानं भरती झालेल्या पिट्स एस टू ए ह्या टू सीटर विमानांची त्यांना सवारी करायची होती. तशी पिट्स एस टू ए ची सवारी करण्याची ती काही त्यांची पहिली वेळ नव्हती. त्याआधी दोन वेळा त्यांनी ते विमान उडवलं होतं. संजय गांधींनी हे विमान एकवीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी पहिल्यांदा उडवलं होतं. पुढे त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जून रोजी त्यांनी पत्नी मनेका गांधी, इंदिरा गांधी यांचे विशेष सहाय्यक आर के धवन आणि धीरेंद्र ब्रह्मचारी यांच्या समेत उड्डाण केलं आणि चाळीस मिनिटं दिल्लीच्या आकाशात भरारी घेतली. पण विमानातून परतल्यावर मेनका गांधी सरळ इंदिरा गांधींकडे गेल्या आणि त्या म्हणाल्या, मी आजपर्यंत तुमच्याकडे काहीच मागितलं नाही, फक्त एवढं मागणं पूर्ण करा, संजय यांना विमानात स्टंट करायला लावू नका. त्यानंतर इंदिरा गांधींनी संजय गांधींना बोलावून कान उघडणी केली, पण ऐकतील ते संजय गांधी कसले. दुसरा दिवस उजाडताच ते परत सफदरजंग इथं गेले. त्यावेळेस त्यांच्यासोबत माधवराव सिंधिया असणार होते, पण अर्ध्या रस्त्यात त्यांचा विचार बदलला आणि ते सुभाष सक्सेना यांना घेऊन उड्डाण करायला बाहेर पडले. आजपर्यंत संजय सोबत उड्डाण केलेल्या सर्व पायलटचं असं मत होतं की संजय एक अनुभवी पायलट आहेत, ते कुठल्याही प्रकारचं विमान अगदी व्यवस्थित हाताळू शकतात. पण तो दिवस संजय गांधींचा नव्हता. संजय यांनी सक्सेनांसोबत उड्डाण केलं आणि काही वेळात त्यांनी ते विमान गोल गोल फिरवायला सुरुवात केली. संजय गांधी एखाद्या कसलेल्या पायलटसारखं विमानाला भयंकर वेगानं खाली आणत आणि दुप्पट वेगानं वरती घेऊन जात. त्या दिवशीही त्यांनी तो स्टंट एक दोन वेळा केला. तब्बल अकरा मिनिटं त्यांचा आकाशात खेळ सुरू होता. बघणाऱ्यांच्या अंगावर शहारे यावे इतका रोमांचकारी खेळ सुरू होता. पण बाराव्या मिनिटाला विमान अतिशय वेगानं खाली येऊ लागलं. संजय गांधी विमानाचा वेग कंट्रोल करू शकले नाहीत. त्यांना विमान परत वर आकाशात न्यायचं होतं, पण अचानक विमानाचं इंजिन बंद पडलं आणि अतीव वेगाने विमान अशोका हॉटेल मागे असलेल्या एका झाडावर प्रचंड आवाज करत आदळलं. क्षणात सगळं होत्याचं नव्हतं झालं.
संजय गांधी आणि सुभाष यांचा जागीच मृत्यू झाला. विमान पडतानाचा सीन कंट्रोल टॉवरमधल्या ज्या ज्या लोकांनी बघितला त्यांचे काळजाचे ठोके चुकले होते. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार पिट्स एस टू ए हे वेगानं खाली येत अशोकाच्या मागं गायब झालं होतं. मग त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स आणि अग्निशमन दलाला बोलावलं. तिथं जाईपर्यंत आजूबाजूची लोकही तिथं जमा झाली होती. विमानाचे तुकडे तुकडे होऊन ते विखुरलेलं होतं. मग ज्या झाडावर ते आदळलं होतं त्या झाडाच्या फांद्या कापून संजय गांधी आणि सुभाष सक्सेना यांना बाहेर काढण्यात आलं. तोपर्यंत ती बातमी इंदिरा गांधींना कळवण्यात आली होती. त्यानंतर तातडीनं संजय गांधी आणि सुभाष यांना सफदरजंगच्या एका नामांकित हॉस्पिटलला हलवण्यात आलं. संजय आणि सुभाष यांच्या मृतदेहाची अवस्था इतकी भयंकर झाली होती की त्यांचे बाकीचे अवशेष जोडायला डॉक्टरांना तब्बल तीन तास लागले होते. दरम्यानच्या काळात इंदिरा गांधींच्या डोळ्यात पाण्याचा थेंबही नव्हता. जेव्हा विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी आणि चंद्रशेखर त्यांना भेटायला हॉस्पिटलला गेले, पण तेव्हा सुद्धा त्या त्यांच्याशी कामाबद्दलच चर्चा करत होत्या असं उपस्थित मंडळी सांगतात. प्रसिद्ध लेखिका राणी सिंह आपल्या पुस्तकात लिहितात, इंदिरा गांधी स्वतः रुग्णवाहिकेत बसल्या आणि राम मनोहर लोहिया रुग्णालयात पोहोचल्या. डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केलं. यानंतर सगळ्यात आधी रुग्णालयात पोहोचणाऱ्यांपैकी होते अटल बिहारी वाजपेयी आणि चंद्रशेखर. इंदिरा गांधी यांनी आपल्या भावना लपवण्यासाठी काळा चष्मा लावला होता. पुपुल जयकर इंदिरा गांधी या त्यांच्या पुस्तकात लिहितात की त्या एकट्या उभ्या असताना अटल बिहारी वाजपेयी यांनी म्हटलं, इंदिराजी, या कठीण प्रसंगी तुम्हाला धैर्यानं काम घ्यावं लागेल. त्यावर त्या काही बोलल्या नाहीत, पण वाजपेयी यांच्याकडे त्यांनी असं पाहिलं की जणू त्या विचारात आहेत तुम्हाला काय म्हणायचं आहे. वाजपेयी थोडे विचलित झाले आणि आपण हे बोलून चूक तर केली नाही ना असा विचार करू लागले. यानंतर इंदिरा गांधी यांनी चंद्रशेखर यांच्याकडे पाहिलं आणि बाजूला नेऊन त्यांना विचारलं की अनेक दिवसांपासून मी तुम्हाला आसामविषयी विचारणार होते, त्या ठिकाणी परिस्थिती फार गंभीर आहे. चंद्रशेखर यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, याबद्दल आपण नंतर बोलू. पण इंदिरा गांधी म्हणाल्या, नाही, हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. चंद्रशेखर यांना कळत नव्हतं की एक आई आसामबद्दल कसं विचारू शकते जेव्हा तिच्या मुलाचा मृतदेह बाजूच्या खोलीत आहे. मंडळी, जेव्हा संजय गांधी यांच्या निधनाची बातमी त्यांच्या कानावर पडली तेव्हाच म्हणजेच मृत्यूच्या बहात्तर तासानंतर इंदिरा गांधी यांना उपस्थितांनी पहिल्यांदा रडताना पाहिलं. आता हा झाला दुर्घटनेचा प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला वृत्तांत. पण मग संजय यांचा मृत्यू नक्की अपघात नसून ते एक कट होता अशी शंका का उपस्थित केली जाते? तर ऐका, अमेरिकेच्या एका न्यूजपेपर विकिलिक्सने केलेल्या दाव्यानुसार विमान अपघाताआधी संजय गांधी यांच्यावर एकूण तीन वेळा हत्येचे प्रयत्न झाले होते. विकिलिक्सच्या बातमीनुसार संजय गांधी युपी दौऱ्यावर असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या, पण त्या हल्ल्यापासून ते वाचले होते. त्यानंतर पुढे दोनदा त्यांच्यावर तसेच हत्येचे प्रयत्न झाले, पण त्या दोन्ही हल्ल्यात त्यांचं नशीब बलवत्तर निघालं.
पण विमान अपघातानं मात्र त्यांचा घात केला. ज्या विमानात त्यांनी आदल्या काही दिवस सही सलामत फेरफटका मारला होता त्याच विमानात त्यांचा अपघात घडावा ही गोष्ट काही जणांच्या मनाला पटली नव्हती, आजही पटत नाही. त्यामुळे त्या अपघातांबद्दल अनेक कॉन्ट्रोव्हर्सी सांगितल्या जातात. असं म्हटलं जातं की जेव्हा इंदिरा गांधी घटनास्थळी पोहोचल्या होत्या तेव्हा त्या संजय गांधींच्या पॅन्टच्या खिशात काहीतरी शोधत होत्या. त्यांच्या त्या कृतीला विरोधकांनी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते इंदिरा गांधी संजय यांच्या खिशात असलेल्या कुठल्या तरी लॉकरची चावी शोधत होत्या. त्याशिवाय असंही म्हटलं जायचं की संजय यांच्या मृत्यूमागं विदेशी इंटेलिजन्स एजन्सीजचा हात असू शकतो आणि त्याला कारणीभूत होते इंदिरा गांधींचे सोव्हिएत युनियनशी बिनसलेले संबंध. पण राजकीय अभ्यासक हे दावे खोटे असल्याचं सांगतात. हे तर काहीच नाही, संजय गांधी यांच्या मृत्यू प्रकरणी मुंबईच्या अंडरवर्ल्डचा हात असल्याच्याही अफवा उडाल्या होत्या. कारण इंदिरा गांधी यांनी मुंबई साफ करण्यासाठी मुंबई अंडरवर्ल्डचे डॉन हाजी मस्तान, करीम लाला आणि वरद राजन यांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली होती. पण पुढं त्या दाव्यातही काही तथ्य आढळलं नाही. अशा खूप थिअरीज मांडल्या पण एकही पुराव्यांच्या आधारावर खरी उतरली नाही. त्यामुळं आज तागायत संजय गांधींच्या मृत्यूचं रहस्य कायम आहे. तुम्हाला पण असंच वाटतं का की विमान अपघातामुळेच संजय गांधी यांचा मृत्यू झाला होता का अपघातामागे आणखी काही गूढ दडलंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.